Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
चौथ्या टप्प्यात बीड लोकसभेचं मतदान होत आहे आणि मी सध्याला नवगण राजूर या ठिकाण आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जे आमदार आहेत sandeep kshirsagar, त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपल्यासोबत आहेत. भैया, काय सांगाल, लोकशाहीच्या उत्सवामध्ये मतदानाचा हक्क बजावलेला आहे, काय प्रतिक्रिया आहे?
काय प्रतिक्रिया, लोकांचा सकाळपासून उत्स्फूर्त प्रतिसाद आहेत आणि निश्चितपणे आमचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे हे जास्तीत जास्त मतांनी लोक त्यांना निवडून देणार आहेत.
या लोकशाहीच्या उत्सवामध्ये मतदान वाढवण्यासाठी मतदारांना काय आव्हान असेल तुमचं आमदार म्हणून?
नाही, आता लोकांनी वस्तुस्थिती लोकांनी ओळखून घेतलेली आहे. ज्या पद्धतीने 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम किंवा जी खोटी आश्वासनं दिली होती ही पूर्णपणे पटलेली आहे आणि आमचे उमेदवार बजरंग बाप्पा एक सर्वसामान्य शेतकरी पुत्र आहेत आणि सर्वसामान्यांना भेटण्यासारखे आहेत आणि त्यांनी जी आश्वासनं लोकांना दिलीत, आम्ही काय दिलीत, लोकांचा आमच्यावरती विश्वास आहे, लोक आमच्यासोबत आहेत.
ही निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढली गेली? आपण बघू शकतो टोकाचा संघर्ष झाला. तुम्ही एकमेव म्हणून तुम्हाला गब्बर देखील उपमा दिलेली बजरंग सोनवणेंनी, स्टार प्रचारक म्हणून फिरलात. कोणते मुद्दे समोर आले, कसे एकंदरीत निवडणूक झाली?
लोकांनी किती जरी मुद्दे मांडले तरी आम्ही विकासाच्या मुद्द्यावरतीच ही निवडणूक हाताळली आणि बजरंग बाप्पांना आम्ही सोबत जिल्हा परिषदमध्ये काम केलेलं आहे. दोघांचे स्वभाव आम्हाला एकमेकांना माहिती आहे, त्याच्यामुळं लोकांना सुद्धा हे जे काय आश्वासन दिले ती पटलेली आहेत आणि लोकं आमच्यासोबत आहेत आणि बजरंग बाप्पाचा निश्चितच विजय होणार
राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पहिलीच निवडणूक होती ही आणि तुमच्यावर संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी टाकली होती. कशी जबाबदारी पेलवली, किती संघर्ष वाटला किंवा काय आव्हान वाटलं? कारण नेते एकीकडे होते आणि तुम्ही एकीकडे होते सगळे.
आहे. सुरुवातीला जेव्हा हे सर्व नेते सोडून गेले सत्तेच्या आमिषापोटी आणि मलाही काळजी वाटत होती की मी एकटा राहिलो, पण पवारसाहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी जिल्हाध्यक्षाची जिम्मेदारी दिली. पण वस्तुस्थिती बघितलं तर लोकं हे भूमिकेसोबत असतात आणि जिल्ह्यामध्ये जेव्हा आम्ही दौरे जिल्हाध्यक्षाच्या पदामुळं आम्ही सर्वीकडे केले तर लोकं उत्स्फूर्त प्रतिसाद होता. हा जिल्हा मोठ्या साहेबांना मानणारा जिल्हा आहे, भूमिकेवरती चालणारा जिल्हा आहे, त्यामुळं कोणत्याही पद्धतीची अडचण आम्हाला आली नाही, लोकं आमच्यासोबत आहेत.
ताई देखील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, भैयांसोबत मतदानाचा हक्क बजावला आहे. भैया स्टार प्रचारक म्हणून एकटे होते इथं, तुमचा कसं त्यांना सपोर्ट मिळालेला आहे, काय सांगाल एकंदरीत मतदानाचा हक्क बजावला?
नाही, मला संदीप भैया यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. त्यांच्या पूर्ण आत्तापर्यंत जे निर्णय घेतलेले आहेत त्यांच्यामध्ये, त्या निर्णयांमध्ये माझा पूर्ण साथ होता आणि 100% बजरंग बाप्पा सोनवणे यांचं सीट लागणार आहे.
बीडमध्ये महिलांना मतदान करण्यासाठी आपलं काय आव्हान असणार आहे?
महिलांना माहिती आहे इथे कोण कामाचं आहे, त्याच्यामुळे फार आम्हाला असं महिलांकडे आम्ही भैया गेलेलेच आहेत प्रचारामार्फत आणि 100% महिलांचाही भरपूर प्रतिसाद हा भैयांच्या आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या मागे राहणार आहे.
नक्की शेवटी sandeep kshirsagar आणि त्यांनी संपूर्ण कुटुंबाने ज्या जे मतदान केलेलं आहे आणि एकंदरीत जे आपण बघू शकतो की नवगण राजूर या ठिकाणी येऊन त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि एकंदरीतच त्यांनी संपूर्ण मतदान करायचं असं आवाहन जे आहे ते बीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि लोकशाहीच्या उत्सवामध्ये मतदारांनी जे आहे ते मतदान करण्याचा हक्क बजावा असं एकंदरीत आवाहन त्यांनी केलेलं आहे. कॅमेरामन ओमकार शेंबडेसोबत मी योगेश काशीद, Mumbai Tak, बीड.